नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग 41वा. मूर्छा ओसरली तेव्हा घायाळ सैनिकांच्या विव्हळण्याचे आवाज कानावर येत होते. हळूहळू सर्व परिस्थिती कर्णाच्या लक्षात आली. इतर योद्ध्यांचीही तीच गत करून अर्जुनानं विराट राजपुत्र उत्तर याच्या मदतीनं गायीचे कळप विराट नगरीकडे वळवले होते. पितामह भीष्म वगळता सेनापतीसह सर्वच प्रमुख योद्ध्यांची ती गत झालेली पाहून पळून गेलेले सैनिक हळूहळू युद्धभूमीकडे परत येत होते. सहज म्हणून कर्णाचा हात खांद्यावर गेला तर उत्तरीय जागेवर नव्हते. त्यानं जिकडे तिकडे पाहिले तरीही ते कुठे दिसेना. चटकन एक शंका त्याच्या मनाला दाटून गेली. त्यानं मूर्छेतून सावध झालेल्या दुर्योधनाकडं आणि अश्वत्थामाकडं पाहिलं. त्यांच्याही अंगावरची निळी उत्तरीय नाहीशी झालेली होती. आचार्य द्रोण आणि कृपाचार्य हेही आपल्या उत्तरीयाशिवाय तसेच उघडे बोडके उभे होते. झालेला हा पराभव खरोखरच मोठा अपमानास्पद होता. तुम्ही काय पाहत थांबला होता पितामह? तुम्ही का म्हणून त्याला अडवलं नाही? दुर्योधन खेकसलाच, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष करत इतरांना उद्देशून पितामह म्हणाले, आता युद्ध नको, युवराजाला मध्ये घालून माघारी वळा. शेवटी गोधन सोबत न घेताच परतण्याची वेळ आली. म्हणजे आचार्य द्रोण म्हणाले होते तसंच घडलं. विराटाचं गोधन तर हस्तगत झालं नाहीच, उलट शत्रूनं वस्त्रही हरण करून न्यावीत असा अपमानास्पद प्रसंग ओढवला होता. वृषसेनाच्या हातून संग्रामजिताच्या चितेला अग्नी देऊन कर्ण जड अंतःकरणाने हस्तिनापूरला निघाला. युद्धदूत सुशर्म्याकडील समाचार सांगून गेला. राजा सुशर्म्यानं दक्षिणेकडून हल्ला करताच आपला कनिष्ठ पुत्र उत्तर याला नगरीच्या संरक्षणासाठी मागे ठेवून राजा विराट बंधू शतानिक आणि ज्येष्ठ पुत्र श्वेत यांच्यासह सुशर्म्यावर चालून गेला होता. त्या सर्वांचा पराभव करून सुशर्म्यानं आपल्या भावांच्या मदतीनं विराटाला बंदिवान केलं. त्याचवेळी त्याच्या सेनापतीनं गायीचे कित्येक कळप हस्तगत करून त्रिगर्त देशाकडे वळवले होते. परंतु ऐनवेळी मध्ये पडून भीमानं सुशर्म्याचा डाव उधळून लावला.
विराटाला बंदिवान करणाऱ्या सुशर्म्याने केस धरून भीमानं त्याला निर्दयपणे जमिनीवर आदळलं. लाथांनी तुडवून काढून शेवटी त्याला जीवदान दिलं. सुशर्म्याला लज्जित होऊन मत्स्यदेशाच्या सीमेबाहेर पडावं लागलं. अपमानकारक पराभव वाट्याला आला तरी दुर्योधन खचला नाही. मत्स्य देशावर केलेल्या आक्रमणाचा त्याचा हेतू साध्य झाला होता. संतापानं थयथयाट करत तो म्हणाला, अज्ञातवासाचा काळ संपण्यापूर्वीच ते प्रकट झाले आहेत. द्युतात ठरल्याप्रमाणे त्यांनी पुन्हा 12 वर्षांचा वनवास स्वीकारलाच पाहिजे. प्रतिकामी, असाच विराट नगरीला जा आणि त्यांना द्युतात ठरलेल्या अटींचं स्मरण करून दे. त्यांनी आणखी काही हालचाल करण्याच्या आत तो संदेश पोचता होणं गरजेचं होतं. दुर्योधनाची आज्ञा घेऊन प्रतिकामी तातडीनं विराट नगरीला निघून गेला. विराट नगरीहून परतलेला प्रतिकामी वेगळीच वार्ता घेऊन आला. विराट नगरीत लवकरच राजकन्या उत्तरा आणि अभिमन्यू यांचा विवाह संपन्न होणार होता आणि त्या प्रित्यर्थ मत्स्य देशात सर्वत्र आनंदी आनंद पसरला होता. पांडवांचा ऋणी झालेला राजा विराट त्यांच्यासाठी म्हणे काय हवं ते करायला तयार होता. आपल्या अंतपुरात राहून उत्तरेला नर्तन गायन शिकवणारी बृहन्नडा म्हणजे अर्जुनच आहे हे कळताच अर्जुनाच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी त्यानं म्हणे राजकन्या उत्तरा अर्जुनालाच देऊन टाकली. परंतु चारित्र्याला जपणाऱ्या अर्जुनानं सांगितलं की गुरु या नात्यानं आता ती माझी कन्या आहे, मी तिचा सून म्हणून स्वीकार करतो. विराटाला तो प्रस्ताव सहज मान्य झाला. विराट नगरीत आता उत्तरेच्या विवाहाची तयारी सुरू होती. मागध आणि बंदीजन सर्वत्र हिंडून विराटाची आणि पांडवांची स्तुतिस्तोत्र गात होते. मत्स्य देशात जिकडे तिकडे मद्य मांसांची रेलचेल झाली होती. दुधातुपाबरोबरच सर्वत्र वारुणीचे पाट वाहत होते. अनर्त, पांचाल, शिबी, मगध, वेदी, चेदी, मद्र, बाल्हिक, भोज, काशी, केकय अशा कित्येक पांडव हितैषी देशांच्या राजांना आणि राजपुत्रांना विवाहाची निमंत्रण देण्यासाठी राजदूत मार्गस्थ झाले होते. तशातही युधिष्ठिराला भेटून प्रतिकामीनं त्याला दुर्योधनाचा संदेश सांगितला. मोठ्यानं हसून म्हणे युधिष्ठिर म्हणाला, आलास तसाच तातडीनं परत जा. त्याला कालगणना येत नसेल तर तिथं पितामहांसारखी जाणकार माणसं आहेत. म्हणावं त्यांना विचार, ते सांगतील की अर्जुनाच्या धनुष्याचा टणत्कार तुझ्या कानावर पडला त्याच्या आदल्या दिवशीच 13 वर्षाचा काळ संपला आहे.
पांडवांच्या अज्ञातवासाचा काळ संपला असून ते विराट नगरीत वास्तव्य करून आहेत. एवढंच नव्हे तर अर्जुन विराटाचा व्याही झाला आहे हे कळताच महाराजा द्रुपद, युवराज धृष्टद्युम्न, शिखंडी, चेदी नरेश धृष्टकेतू, भोजराज अंशुमान आपल्या पाचही भावांसह केकय राजकुमार विशोक, इंद्रसेन, शिबिराज, काशीराज असे कितीतरी पांडव हितैषी राजे आणि राजपुत्र विराट नगरीकडे निघाले. द्वारकेचा राजा श्रीकृष्ण प्रचंड सैन्यासह नियोजित वर अभिमन्यू आणि बहीण सुभद्रा यांच्यासह तातडीनं विराट नगरीत दाखल झाला. त्याचा मोठा भाऊ बलराम आणि युयुधान, सात्यकी हेही त्याच्या सोबत होतेच. अभिमन्यूचा विवाह सोहळा थाटात संपन्न झाला. कृष्णानं कित्येक दास दासी, उंच वस्त्र आणि मौल्यवान अलंकार वधूवरांना आंदण म्हणून दिले. विवाहासाठी आलेल्या इतर राजांनीही वधूवरांना भेटी प्रदान केल्या. स्वतः विराटानं अभिमन्यूला वायू वेगाने धावणारे 7 सहस्त्र उत्तम अश्व, 1 सहस्त्र हत्ती आणि अगणित संपत्ती दिली. यासोबतच त्यानं आपलं सेनाबल आणि निष्ठा युधिष्ठिराला अर्पण केली. अभिमन्यूचा विवाह पार पाडल्यानंतर पांडवांनी विराट नगरीतून आपला तळ हलवून उपलव्य नगरीत टाकला. तिथंच राहून ते पुढील योजना आखू लागले. ते वनवासात असताना त्यांना भेटून गेलेले केकय राजकुमार विशोक, इंद्रसेन यांच्यासारखे कित्येक लोक आता सैन्यासह त्यांना येऊन मिळू लागले. याखेरीज पांडुराजाचे मित्र किरातांचा राजा भगदत्त, बाल्हिकराज सोमदत्त, नकुल सहदेव यांचा मामा मद्रराज शल्य, पांड्य नरेश मलयध्वज, कुलुताधिपती क्षेमधृती इत्यादी अनेक राजांना पांडवांच्या वतीनं रणनिमंत्रण पाठवली जाणार होती. परंतु भगदत्त, सोमदत्ताचे पुत्र भुरी, भुरीश्रवा आणि शल्य यांच्यासारखे कित्येक क्षत्रिय राजांना आणि राजपुत्रांना दुर्योधनानं या आधीच आपल्या पक्षाकडे वळवून घेतलेला आहे. शिवाय सात्यकी, श्रीकृष्ण यांच्यासारख्या पिढीजात शत्रूंवर सूड उगवायचा असेल तर सोमदत्त आणि त्याचे पुत्र दुर्योधनाच्या पक्षातच सामील होणार आहेत हे स्पष्टच आहे. विशोकासह त्याचे पाचही भाऊ पांडवांच्या पक्षाला येऊन मिळाले, तर धृष्टकेतूसह त्याचे चारही भाऊ दुर्योधनालाच मदत करणार हे वेगळं सांगायची गरज नाही.
मगधराज सहदेव पांडवांना मदत करणार आहे म्हणून त्याचा भाऊ जलसंध दुर्योधनाला मदत करण्यासाठी उत्सुक आहे. तिकडे त्रिगर्त देशाचा राजा सुशर्मा आणि त्याचे सत्यरथादी पाचही भाऊ विराटावरचं आपलं जुनं वैर साधायच्या नेहमीच सिद्ध असायचे. वृष्णी अंधकाचं जुनं वैर पाहता कृतवर्मा कृष्णाला किती सहकार्य करील याची शंकाच आहे. शिवाय कृष्णाचा मोठा भाऊ बलराम हा तर दुर्योधनाचा गदायुद्धातला गुरु आहे. तेव्हा तो दुर्योधनाच्या विरोधात जाऊन पांडवांना मदत करील ही शक्यता दुरापास्त आहे. शिवाय त्याला कृष्णाची प्रत्येक गोष्ट आवडतेच असंही नाही. तो तटस्थ राहिला तरी पुरेसा आहे. पण तो कृष्ण मोठा कारस्थानी आहे. तो तटस्थ राहणार नाही. या ना त्या प्रकारे तो पांडवांना मदत करील यात शंकाच नाही. सत्यकाचा पुत्र युयुधान सात्यकी हाही कोणत्याही परिस्थितीत त्याच्या धनुर्विद्येतल्या गुरूंची अर्जुनाची साथ सोडणार नाही. आणखी एक प्रश्न आहे, तो शल्यासारखा बलाढ्य राजाचा. पण त्यांनाही कसं वळवून घेता येईल याचा विचार दुर्योधनानं करून ठेवला आहे. वेळ येताच तीही हत्यारं तो बाहेर काढणार आहे. एके दिवशी स्वतः अरिष्टनेमी राजसभेत दाखल झाला. त्यानं आणलेलं वृत्त तसंच महत्वाचं होतं. उपप्लव्य नगरीत काय चाललं आहे ते लवकर सांग अरिष्टनेमी, महाराजा धृतराष्ट्र अधीरतेने म्हणाला. अभिमन्यूचा विवाह थाटात पार पडला महाराजा. ते आम्हालाही माहीत आहे, तू पुढं सांग, दुर्योधन दरडावला. तो कृष्ण आला असेलच ना रे तिथे? त्याचं काय म्हणणं आहे? धृतराष्ट्रानं विचारलं. तेच सांगतो आहे महाराजा, अरिष्टनेमी म्हणाला. विवाह संपन्न झाल्यानंतर झालेल्या निरोपाच्या सभेत सर्व राज्यांना उद्देशून कृष्ण म्हणाला, कपटद्यूत खेळून दुर्योधनानं युधिष्ठिराचा कसा घात केला आहे हे तुम्ही जाणताच. तरीही युधिष्ठिरानं क्षात्र धर्माला अनुसरून दिलेला शब्द पाळला आहे. तेव्हा विचार करा, त्याच्या आणि कुरुवंशाच्या हिताच्या दृष्टीनं योग्य तेच निर्णय आपण घेतले पाहिजेत. युधिष्ठिराचं राज्य त्याला परत मिळालं पाहिजे. होणारी तडजोड उभयपक्षी सन्मान्य अशीच असली पाहिजे. परंतु दुर्योधनाच्या मनात काय असेल ते सांगता येत नाही. तेव्हा आपली न्याय्य मागणी आणि शांततेचा संदेश घेऊन आपला दूत कुरुसभेत पाठवला पाहिजे. त्यावर बलराम म्हणाला, कृष्णाची सूचना चांगली आहे, परंतु राजदूत फक्त शांततेची बोलणी करणार असेल तरच माझी या सूचनेला संमती आहे. कोणत्याही परिस्थितीत युद्ध टाळलंच पाहिजे. शांततेनं राज्य मिळणार नसेल तर ते कुठल्याही मार्गाने मिळणार नाही आणि ते हिताचंही ठरणार नाही. असाच सुज्ञ पाठवा की जो दुर्योधनाची समजूत घालू शकेल. त्यानं महाराजा धृतराष्ट्र, भीष्म, द्रोण, कृप, कर्ण, शकुनी यांचंही सहकार्य मिळवावं. कुठंही बेबनाव निर्माण होणार नाही याची पूर्ण काळजी घ्यावी. कारण चूक युधिष्ठिराची आहे. परिणामाची जाणीव असूनही त्यानं राज्यपणाला लावलं होतं. एकदा गेलेल्या राज्यावर तो आपला हक्क सांगू शकत नाही. वनवास भोगून त्यानं दूतात ठरलेली अट पूर्ण केली आहे एवढंच. ती अट पूर्ण करून त्यानं स्वतःचं स्वातंत्र्य परत मिळवलं आहे. राज्यावरील हक्क नव्हे. दूतात गमावलेलं राज्य परत पाहिजे असेल तर त्याला आता दुर्योधनाला शरणच गेलं पाहिजे. शांतता हवी असेल तर सामोपचारानंच गेलं पाहिजे. त्याऐवजी युद्धाची भाषा केली तर त्यातून वाईटच निष्पन्न होईल. पाहिलात <laughs> पाहिलात, माझे गुरु बलराम योग्य तेच सांगतायत, उत्साहात दुर्योधन म्हणाला. बैलासारखी मान हलवत दुर्योधनाच्या विधानाला दुजोरा देत धृतराष्ट्र म्हणाला, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. <laughs> पण युयुधान सात्यकीने त्याचं म्हणणं उडवून लावलं युवराज. अरिष्टनेमी पुढे सांगू लागला. बसल्या जागेवरून उठत एकदम उसळून सात्यकी म्हणाला, पोटात असतं तेच ओठात येतं हेच खरं. युधिष्ठिरानं का म्हणून कोणाला शरण जावं? जे हक्काचं आहे त्यासाठी भीक का मागावी? त्याला त्याचं राज्य परत मिळालंच पाहिजे. बऱ्या बोलानं ते मिळणार नसेल तर ते कसं मिळवून द्यायचं ते आम्ही पाहू. जे आमच्या मार्गात आडवे येतील त्यांनी युधिष्ठिराची क्षमा मागावी, अन्यथा अन्यथा मृत्यूला सामोरं जावं. आपलं हक्काचं राज्य मिळवण्यासाठी युद्ध करावं लागलं तर ते चुकीचं कसं ठरतं? घातकी शत्रूला शरण जाणं हे दुर्बलतेचं लक्षण आहे. आम्हाला अपमानास्पद आहे. दुर्योधनाला युद्ध हवं असेल तर आम्ही त्यासाठी सिद्ध आहोत. आता अधिक उशीर नको. युद्धाशिवाय तो थोडाही भूभाग द्यायला तयार नसेल तर आता अधिक वेळ घालवण्यात अर्थ नाही. दुर्योधनाचा संतापाने फुललेला आणि महाराजा धृतराष्ट्राचा काळवंडून गेलेला चेहरा न्याहाळत अरिष्टनेमी पुढे सांगू लागला, सात्यकीचं ते बोलणं ऐकून कृष्णाला फारच आनंद झाला महाराजा. तो म्हणाला, युयुधान, तू वीरोचित तेच बोललास. तरीही शांततेचा मार्ग चोखळणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आपण दूत पाठवूया. संधी होत असेल तर ठीकच आहे, अन्यथा इतर मार्ग आम्हाला उपलब्ध आहेतच. सात्यकीच्या त्या बोलण्यानं महाराज द्रुपदालाही फार आनंद झाला. तो म्हणाला, सात्यकी योग्य तेच सांगतो आहे. बऱ्या बोलानं दुर्योधन ऐकत नसेल तेव्हा वेळ घालवता युद्धाच्या तयारीला लागूया. शल्य, धृष्टकेतू, जलसंध, जयत्सेन, हिरण्यवर्मा, चित्रांगद, श्रुतायू आदी आपल्या मित्रांना तातडीनं संदेश पाठवा. दुर्योधनाकडून संधीची अपेक्षा नाहीच, तरीही कृष्ण म्हणतो त्याप्रमाणे धृतराष्ट्राकडे शांतिदूत पाठवणं आपल्या हिताचं ठरेल. योग्य अयोग्य जाणणारी विदूर, भीष्म यांच्यासारखी सुज्ञ माणसं तिथे आहेत. आपल्या हातून त्यांचा अनादर होऊ नये. लवकरच माझा राजदूत आपला शांती प्रस्ताव घेऊन कुरुसभेत जाईल. आपण मांडलेला प्रस्ताव द्रुपदानं स्वीकारलेला पाहताच प्रसन्न होऊन कृष्ण म्हणाला, महाराजा, तू ज्ञानवृद्ध आणि वयोवृद्ध आहेस. तू योग्य तेच करशील याची मला खात्री आहे. आम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्याची योग्यता तुझ्या ठाई आहे. धृतराष्ट्राच्या मनातही तुझ्याविषयी आदर आहे. द्रोण हा तर तुझा बालमित्रच आहे.